नमस्कार मंडळी, तर आज आहे वर्षाचा पहिला दिवस आणि आज सोमवार पण आहे. तर इथं माझी छानपैकी अशी रांगोळी काढून झालेली आहे आणि देवपूजा पण झालेली आहे. त्याचनंतर मग आम्ही दोघंजणं गेलो मंदिरामध्येच, म्हणजेच महादेवांच्या. तर बघू शकता तिथं छान असं दर्शन झालं, पूजा वगैरे मी करायला सुरुवात केली. पण हे दर सोमवारी मंदिरात जातात, तर त्यांची इथं सेवा चालू झाली आणि मग नंतर मी छानपैकी ना पूजा करून घेतली. तर बघू शकता इथे खूप छान असं दर्शन झालं, निवांत पूजा पण झाली. तर बघू शकता. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे वर्षाचा पहिला दिवस. तर तुम्हा सगळ्यांना हे वर्ष तुम्हाला सगळ्यांना आनंदाचं, भरभराटीचं आणि सुखासमाधानाचं जावो. तर तुम्हा सगळ्यांना परत एकदा हॅपी न्यू इयर. तर तुम्ही बघितलंच असणार आहे, सुरुवात खूप छान झालेली आहे देवदर्शनाने अशी वर्षाची. तर आम्ही दोघंजणं जाऊन आलो. हे काही उठले नव्हते अजून, आता उठले. तर येणार आहे आदोडी. तर छान असं छान दर्शन झालं. केंद्र बंद होतं म्हणून काही केंद्रात दर्शन नाही झालं. मग आता आहे ना पूजा वगैरे झाली आहे माझी. फक्त आता आहे ना सुरुवात काहीतरी गोड्याने करावी म्हटलं. थोडंफार आहे ना प्रसाद म्हणजे शिरा बनवावा, देवांना पण आहे ना नैवेद्य दाखवते. आज कसं सुरुवात आहे वर्षाची, तर मग काहीतरी गोडधोड झालं पाहिजे की नाही, म्हणून मग आता पिठाचा शिरा किंवा आपला रव्याचा शिरा असतो तो जो आपण प्रसादाला नेहमी बनवतो तो बनवेल, दोन्हीपैकी कोणता तरी एक. आणि आज स्वयंपाकात पण काय बनवते, आज दिवसभरात काय होणार आहे ते सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, स्किप न कर, जसं लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असेल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बघते की <clears throat> तर बघू शकता तुम्ही इथं मस्त असा शिरा बनवलेला आहे. मी थोडासाच बनवला आणि छान झाला आहे. आणि तर आता आहे ना देवांना दाखवून घेते मी. बाबांना खायचं का विचार बेटा शिरा.
हे पारशे आहेत बरं का, अजून आंघोळ नाही झाली दोघांची पण. चला आता आहे ना गरम आहे, कारण की नाही खायचं बाबांना. ठीक आहे, चला. आहे ना इथे ना मस्तपैकी भेंडी पण बनवून झालेली आहे. म्हणजे बराच वेळ झाला, एक 10 मिनिटं तरी. आणि यांनी हे दोघं जण जेवले, रुचिका आणि मी, आणि अजून हे राहिले. तर मग भेंडी आणि शाही तुकडा जो काल बनवणार होती तो आता बनवलेला आहे. थोडा थोडाच, म्हणजे जसं जसं ज्यांना ज्यांना हवंय तसं. मग मी ब्रेड आहे ना तुपामध्ये भाजून आणि ऑलरेडी आहे ना हे आहेच, बासुंदी तर बनवलेली आहेच, त्याच्यामुळे मग ब्रेड आहे ना मी ना असं खूप सगळे असे भाजून नाही ठेवत, जसं जसं ज्याला ज्याला हवे तसं तसं करून देते. तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे ना आदित्य आणि मी खाणार आहे. आणि इथं मस्तपैकी हिरव्या मिरचीची बनवली आज मी भेंडीची भाजी, बस एकच बनवलं आहे मी. तर चला आता मस्तपैकी जेवण करून घेतो. म्हणजे मी हे तर जेवले दोघं जण आहे ना, फक्त आता आदित्यला हे खायचं आहे. चला जेवण झाल्यानंतर म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. स्वयंपाक आज काय असं शेअर नाही केला मी, कारण की काय एकच भाजी होती त्याच्यामुळे. तर चला आता मस्तपैकी खाऊन घेता आणि मग बोलते मी.
कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. देवी लक्ष्मी बसते ग आमच्या घर तुला देवाचं तयार कापसाची वात दिवाजवळ मध्यान्हात घरातली तुझ्या बाहेरची लक्ष्मी घरात पूर्ण उदंड आयुष्य.
शुभम करोति कल्याणम आरोग्यं संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घे घे लक्ष्मी बस घे ग आमचे घर तुला सारे दिव्याचे तेल कापसाची वात देवाजवळ मध्यान्हात.
परत म्हण, परत म्हण.
शुभम करोति कल्याणम आरोग्यं संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी उजेड पडला तुळशीपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. दंड आयुष्य लाभो.
श्रीपाद आदित्यचं आहे ना इथे चालू आहे गेम आणि हे त्यांचं टार्गेट आहे. दिसतंय का तुम्हाला? थांबा, हे बघा, हे टार्गेट आहे. मी ना इकडूनच करते. चल.
तीन तीन चान्स.
बरं.
आम्ही गेलेच नाही ते.
गेलंच नाही ना. अरे वा, तू आहे ना अशी उशी ठेवून पण करू शकतोय ना त्याच्या खाली, का नाही?
लागलं.
आहे ना श्रीपाद?
ते जातच नाही. ते तुला माहिती का कुठं लावायचं ते? पूर्ण मागं नाही कसं होईल? हा, एवढंच राहून द्यायचं.
अरे वा, थोडंसं राहिलं. झाले 3 चान्स? हा नाही,
3, 4, सरक.
आजच एक झालं पण.
दे.
वाघोबा आला आता आमच्या घरामध्ये.
सरक सरक, लागल.
लागेल श्रीपाद.
नाही लागलाय, खाली गेलाय. नाही लागलाय, खाली गेलाय.
सरक बेटा. अरे
हो लागला. नाहीये. पडला की.
लागेल ना. हे अशी मस्ती चालू आहे दोघांची. चला आता तुम्ही खेळा, मी स्वयंपाकाचं बघते, ठीक आहे? तर मी आता आहे ना या सगळ्यांना आहे ना गुलगुले बनवते. त्यांना आहे ना गुलगुले खायचे खरं, सगळ्यात फेवरेट आहे त्यांचे गुलगुले. आणि हा गूळ आहे ना खरंच खूप चांगला आहे बरं का, ऑर्गॅनिक आहे हा गूळ, गोडीला वगैरे चांगला आहे. चला आता आहे ना काय पटकनी मला थोडे म्हणजे थोडेसेच करणार आहे मी, जास्त नाही, मी तर काही खाणार नाहीये, फक्त हे तिघच जण. आणि यांच्यासाठी भाजी ना मी ना शेंगदाण्याची भाजी करणार आहे. म्हणजे शेंगदाण्याचा कूट जो असतो ना, म्हणजे कांदा, टोमॅटो, लाल मिरची हे टाकून आहे ना ती भाजी बनवायची. एकदम थोडीशी बनवणार त्यांच्या पुरती मी. आणि ती भाजी मी बऱ्याच वेळेस शेअर केलेली आहे ॲक्च्युली ती भाजी मी. तर आता यांना आहे ना गुलगुले करते.
कधी कधी ना कंटाळा येतो. आज मला दुपारपासून आहे ना खरं सांगते इतका कंटाळा आलेला आहे ना. आणि आता आहे ना कधी कधी असं काम नको नको होतं. आता ह्याच्यामध्ये ना गुलगुल्यामध्ये ना खरं आहे ना बडीशोप पण टाकतात थोडीशी अशी कुटून, पण आता यांना आवडत नाही खरं, पण नाही तर खरंच बडीशोप टाकून आहे ना खूप भारी चव लागते खरं. आणि आता उद्या सकाळी रोजचं रुटीन चालू होणार, त्यांची शाळा चालू होणार, उद्यापासून लवकर उठावं लागणार आहे. दररोज एक एवढी 7-8 दिवस सुट्टी होती तर थोडीशी उशिरा उठत होती खरं मी, पण आता उद्यापासून रुटीन चालू होणार आहे माझं. भारी झालंय ना गूळ, खरंच खूप छान आहे. श्रीपाद बघतोय की कधी होईल ते. मिक्स केलंय मी छानपैकी, बघू शकता तुम्ही. आणि थोड्या वेळ आहे ना झाकून आहे ना ठेवणार आहे मी एक 5 ते 10 मिनिटं. आता तुम्ही याच्यामध्ये रवा पण टाकू शकताय बरं का, पण मी <laughs> दे इकडं. तर आहे ना आता मी काही फक्त गव्हाचं पीठ घेतलंय, रवा वगैरे असं काहीच घेतलेलं नाही. 10 मिनिटासाठी ना झाकून ठेवते. हा तर आता झाकून ठेवलंय 10 मिनिटासाठी. तर आता इथे ना मी ना मूग भिजायला टाकणार आहे, कारण की उद्या सकाळसाठी आहे ना नाश्त्याला वगैरे पण होईल. आणि जर यांना जर डब्याला जर द्यायचे असले ना तर मूग पण देईल मी, नाहीतर दोन ऑप्शन आहे, हे मूग आहे आणि पालक एक आहे. खरंच आहे ना म्हणजे मूग आहे ना आपल्यासाठी ना खरंच खूप चांगलं आहे. मी तर दररोज याचा नाश्ता करेल, मला खरंच खूप आवडतात मूग. तर आता हे छानपैकी ना सकाळपर्यंत हे होऊन जाईल. ते दोघेचे दोघे इथं उभे आहेत.
यांचे ना गुलगुले इतके म्हणजे इतके फेवरेट आहे ना, त्यांना असं झालंय कधी होत ते. आणि छान आहे ना, आणि छान आहे ना, बराच वेळ आहे ना भिजत ठेवलं ना की ते छान होतातच. म्हणजे इतक्या वेळ ना आम्ही ना सिरीज बघत होतो, तर म्हटलं आता हे तळून घेऊया. अजून वेळ आहे.
गुलगुल्याच्यातच असं वाटतं.
बरं, प्लेट कोणती काढली श्रीपदने? ही, आणि मी ही काढली स्टीलची.
याच्यात मी खाणार होती खूप fancy plate versus silver plate. Green आहे.
ग्रीन.
सिल्वर.
तर मस्त झाले, बघू शकता तुम्ही. आता हे मीच खाणार आहे आणि रुचिका खाणार आहे, ह्या दोघांसाठी नाही या.
<laughs>
अच्छा मजा करले ते. चला चला पटकनी जा आणि खा आणि कसे झाले नक्की सांगा, ठीक आहे?
गो गो.
तर आता पुढचं पण थोडंफार तळून घेते मी आता. थंडीचं आहे ना खरं, असे पदार्थ आहे ना खूप छान लागतात खरं. इथे वाजले 11 आणि मी आता एडिट करत होती, माझ्या लक्षात आलं की हा व्हिडिओ एंडच नाही केला आहे. झोपायला लावलंय मी, झोपतायत ते. सकाळी लवकर उठावं नाही ना, सकाळी 6:30लाच उठावं लागतं. तर चला मग व्हिडिओ ना मी आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. छोटासा होता, कसा वाटला नक्की कमेंट्स करून मला सांगा. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.